मंडळी नमस्कार. पुण्याता दुपारची चाललेली बाहेर आपण फिराव का आंबोळगड येतात sunset पॉईंट बघू का. आपली मंडळी गेली या वरच्या रोडने, आपण खालच्या रोडने आता जैतापूरला आहे. तर चला जाऊया त्यांका जाऊन भेटूया पुढे. तर मंडळी आम्ही आंबोळगडात आलेली, मध्येच थांबलेली नाही कुठं. जैतापूरला आपण थांबलेले तेवढंच. जैतापूरला थांबलेलो होतो आम्ही. तुम्ही फोन केला तेव्हा मी जैतापूरला थांबलेलो होतो. जैतापूरला थांबलेलो होतो, फोन केला तेव्हा. ए डिक्कीतला हो काढ बाबा. आणि हो इथे ठेवतो. आम्ही थांबलेलो, आम्ही खाली नाही गेलेले.
इकडे.
हो इथे ठेवतो, त्याच्यात त्याच्यात टाक. होय चला तर जाऊया आपण मठाच्या तिथून खाली. आपण मागच्या वेळी गेलेलो होतो ना 31 डिसेंबरला काहीतरी, 30 डिसेंबरला काहीतरी मागे आलेलो होतो आपण. तेव्हा रोड नव्हता, आता रोड वगैरे चांगले झाले. चला जाऊया खाली.
हे बघ आपली
इकडे मठ, आपण काय मठात जायच नाही तो, कोण आंघोळ करून आला नाही. <laughs>
मी लो.
ती पण तिकडे बोट. तुम्ही मागच्या रस्त्याने जा. थांब पडून दे. गुप्पाच्या इथे जातो, गुप्पा पण आहे खाली.
मी तिथे बसली होतो, हिने मला आठवत आहे.
इथून व्ह्यू बघा मंडळी, खाली बघा खोल,
गोवा बघूच्या त्यांनी तू बघा ना वेदांत, आपण नको जाऊया.
एक नंबर. गुहा बघत दिली ना आपण, राहणार आहे तिथे पण आता. फक्त आपण बाहेर ना दाखवतो. मी पण जायत नाही पुढे.
असं काय बघतो?
हा बघ
हे बघ, आम्ही इथे पाणी असताना गेली.
मठ आहे इथे, गगनगिरी महाराजांचा मठ आहे इकडे. आणि काका येऊन दे.
हे बघ, हिरव्या हिरव्या.
इथनं व्ह्यू बघा एक नंबर. इथे गुफा पण हा ती दाखवतो. मागच्या video त पण आपण दाखवलेलो होतो आतमध्ये जाऊन. आता का मी आतमध्ये वगैरे जात नाही, जाऊ आतमध्ये येतो जाऊन. चला दाखवतो तुमका. मंडळी गुफा आहे गगनगिरी महाराजांची. वटवागळ असतं इकडे.
नाही, दाखवत होता.
हे बघा इकडे आतमध्ये हा ना अजून. हे बघा, हे बघा इकडे पण आहे. इथे मागे फोटो वगैरे होता आम्ही आलेलो तेव्हा.
होय,
हे बघा आणि समोर समुद्र.
तर पाणी येतं.
म्हणजे आपण आता खाली जातो. इथे पावटण आहेत खाली जायला. चेहऱ्यावर ग्लो बघ कसा येत आहे, एक नंबर उन्हाचो. फोटो चांगले येणार नाही sunset होईपर्यंत आपण थांबू. जास्त नाही, आता 4:30 वाजलेत फक्त.
मग पहिला काळात तो दगड भेटला त्याला 5 करोड रुपये द्यावा.
चला दाखवते तुमका व्ह्यू. म्हणजे खतरनाक अशा लाटा उसळलेल्या आहेत, एक नंबर. पाठीमागे बघतच असाल तुम्ही. इथे बघा, ती बघा मासेमारीची बोट बघा कशी उडता, एक नंबर अशी पाण्यावर. हे बघा, हे बघा.
आणि ही बघा आपली मंडळी इथे फोटोशूट करता किनारे. एक नंबर व्ह्यू. मंडळी नुसता आमचा फोटोशूट चालू आहे, फोटोशूट पाठीमागे हे बघा सगळे फोटोशूटच करतात. आणि ते पाणी साचलेलं आहे त्याच्यात ना मासे डबक्यात ना मस्त पैकी बारके बारके.
कलर केलेला.
कलर केलेला नाही रे, ही ती शेवाई लागलेला मात्र वाटतं, त्याका म्हणतो कलर लागलेला नाही, ते बारके बारके होत. बघूया, हे बघा शेंगटे होते ते या डबक्यात ना शेंगटे होत. फोटो काढतोय आपली इकडे मंडळी या.
हे आमचे बाबा आहेत.
काका काका पण घेऊन गेलेली होती, काका वरती बसून ठेवलेलो होतो कड्यावर.
हे आमचे बाबा कड्याजवळ बसले आहेत.
<laughs> तर आपल्या कड्यावर जाऊ जात आहे, चला.
बाबाचं काय नाही, हे बाबांची पाण्याची बाटली आहे.
तर मंडळी कड्यावर आलेली आता हो. आपण ते स्टार्टिंगला गाड्या लावल्या होत्या तिथे, तिथे थोडा वेळ थांबून निघू आम्ही. इथला व्ह्यू दाखवतो थोडा. अजून सूर्य लय वरती आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबत नाही, आपल्या घरी जाईपर्यंत थोडा लेट होईल म्हणून. चला मंडळी, समोरचा व्ह्यू बघा, खतरनाक आलो. अजून आपण थांबतो ना संध्याकाळपर्यंत मस्तच आलो असतो. आपली मंडळी वर येतात हळूहळू, ते तिकडे आहोत येतच. खालचा व्ह्यू बघा, खतरनाक आहे, खतरनाक कडा. तर मंडळी चाललेली आता आपण घरी, हे दिसतात तुम्ही पण आज.
अरे आमचं पण कार्ड काय म्हणता बाबाचं नको.
तर चाललेली आपण आता. video बघवलं, video कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बीचला विजिट करा तुम्ही पण, खूप सुंदर बीच आहे. बीच म्हणजे कडच ना. काका आपल्या घेऊन आलेले, काकांना घेऊन आलेले.
हा बाबा आमचा आहे.
तर चला बाय बाय.